नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा साहेब.
संतोष लक्ष्मण लोमटे.
संतोष लक्ष्मण लोमटे हे आमचे मित्र बी आहेत, खेडचे राहणारे आहेत. ह्यांना शेतीमध्ये असा छंद आहे मित्रांनो की प्रत्येक वेगवेगळी झाडं हे लावतात. आज काश्मीर ह्यांनी इथं आणलं आहे. आता तुम्ही म्हणाल काश्मीर कसं काय आणलं आहे, तर काश्मीरचं सफरचंद तुम्ही आपल्या महाराष्ट्रात मराठवाड्यामध्ये हे पहिले शेतकरी आहेत माझ्या अंदाजे की त्यांनी हे काश्मीरी सफरचंदाची शेती केली आहे आणि एक नाही तर जवळजवळ 150 झाडं आहेत त्यांच्याकडं आणि चांगल्या पद्धतीने जोपासलेत. बरं संतोष साहेब, आता जरा थोडीशी माहिती सांगा आपल्या प्रेक्षकांना.
काय सध्या तर अजून फवारणी केली ना, तर एक फवारणी केली जैविकची.
बरं.
जैविकची फवारणी केली सध्याला, छाटणी केली.
ही छाटणी पण केली ह्याची तुम्ही? छाटणी करावी लागते का?
केली आपण या वर्षी.
बर.
पण हे जर थोडं फट पिटं बांधलं तर अजून फळ लागते जास्त. असं जर टांगतं केलं तर फळ लागते भरपूर.
बर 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 बर.
हे आपण असं जर दोरीनं जर बांधलं तर याला डोळा फुटून फळ भरपूर लागते.
याला असा आदर ठेवावा लागतो जरा थोडंसं. हां हां, बर बर, फळ लागते. तर आता हे सफरचंद लागलेलेच आहेत, बघू शकता आपण.
हां, लागलेले ते काय सफरचंद लागलेले आहेत.
हे बघा, हे सफरचंद नंबर 1 सफरचंद लागले छोटी छोटी.
हे बघा इथे बी लागलेले आहेत.
आपण फक्त हे स्टॉलवाल्याकडेच बघतोय, तर आज प्रत्यक्ष झाडाला सफरचंद बघतोय आपण आज मित्रांनो.
हां,
हे बघा.
गेल्या वर्षी जरा मोठी झाली, या वर्षी जरा थोडं वातावरणामुळं.
बर बर. हे कशाचं झाड आहे?
हे सफरचंदाचंच आहे.
हे पण सफरचंदाचं झाड आहे.
हां
हां, म्हणजे छोटं झाड आहे, गेल्या ठिकाणी लावलंय तुम्ही.
हां, ही नारळाची साईडने लावली नारळ,
हे कडानी सगळं नारळाची आहे.
चौफेर नारळ लावला,
हे चौफेर म्हणजे ह्या बागाच्या ह्या गेटच्या कडेने सगळा सगळा नारळ लावलेला आहे.
सगळा नारळ आहे.
बर, हे रामफळ आहे का?
आणि हे रामफळ आहे,
रामफळ. बर, तर आता मगाशी मला तुम्ही हे कुठलं तर झाड दाखवा, शाबूचं.
हे शाबूचं झाड आहे.
तर मित्रांनो, आपण साबुदाणा उपासाला खातोय, तर तो साबुदाणा कसा बनतोय आणि कशा झाडाचा असतोय, तर आज तुम्हाला प्रात्यक्षिक त्याचं शाबूचं झाड तुम्हाला मी आज दाखवत आहे. हे लोमटे साहेबाच्या शेतामधला ह्यांनी केलेला प्रयोग आहे. तर लोमटे साहेब, हे झाडं किती आहेत अंदाजे?
एवढं एकच सध्याला लावलंय, आता खाली टेस्टिंगला.
एक नमुना, एक तुम्ही टेस्टिंगसाठी नमुना बघण्यासाठी बघितलंय.
हां,
बर, हे शाबूचं झाड, ह्याचा वाढी वगैरे काय माहिती आहे का? वाढ कधी होते, किती दिवस असते, किती मोठं झालं?
लगेच फट्टा लावला होता आपण एवढा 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 फट्ट्याचा एवढा फुटवा झाला.
बर बर
मग आता ह्याचं फटकट करायचं, बाकी लागवड करायची.
बर
खाली गड्डे येतात बुडाला, खाली बुडाला गड्डा येते पांढरा, हां, बटाट्यासारखं गड्डे गड्डे येते.
बर. म्हणजे शाबू खाली बुडाला असतो, गड्डा गड्डा येतो का बटाट्यासारखा? बटाट्यासारखाच का? बर बर बर. वा वा वा.
आता ह्याची कटाई करायची आणि ह्याची लागवड करायची.
म्हणजे ह्याच्यापासूनच तुम्ही आता ह्याचं रोप तयार करणार म्हणायचं.
हां, रोप तयार करणार.
बर, छान. एक मस्त झाड आलंय. ह्याला काय फवारणी वगैरे काय काय नाही, सगळं नैसर्गिकरित्या वाढेल जसं तुम्ही तसं.
काय काय केलेलं नाही, सगळं नैसर्गिक.
बर, तर मित्रांनो बघू शकता हे शाबूचं झाड बघा, हे कशा पद्धतीनं आहे. आता ह्याच्यापासूनच त्यांनी त्याचं सगळे रोपं तयार करणार आणि कडानी सगळं हे लावणार.
हां,
हे शाबू, हे काही गुलाबाची वगैरे झाड आहेत.
गुलाबाचं झाड, गुलाबाचं झाड आहे, कोरफड आहे, कोरफड.
आता हे जरा तरी कटिंग करायची थोडी. हे काय कोरफड, कोरफड ना, ही कोरफड आहे.
हां,
आयुर्वेदिकमध्ये हिचं भरपूर महत्त्व आहे. तर हे कोरफडीचं झाड आहे, हे बघताय तुम्ही. हे असे काय इथं दाखवा जरा.
बघू कसं फळ लागले बघा, व्यवस्थित फळ लागले
हे बघा, हे सफरचंदाचं झाड बघा. आता ह्याला व्यवस्थित असं फळ लागलंय आणि आता इथून पुढे आणखी फळ लागणार ह्याला इथून पुढे.
बघा, फळ लागलेलं चालू झालं आता.
यांनी हे किती वर्षाचा अनुभव आहे तुमचा ही बागाचा?
तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष आहे. मग एक वेळेस घरी फळ खाल्लंय का हेच आपण?
सगळ्या लोकांनी खाल्ले, कलेक्टरनी तहसीलदारनी खाल्ले की.
सगळ्या लोकांनी. वा वा, छान छान छान.
तहसीलदार कलेक्टर आले ते खायला.
बरं, छान.
150 माणूस होतो बागात बघायला.
बरं बरं, चांगला उपक्रम आहे, चांगला आहे.
बघ खाऊन चांगलं
तुललंय का तुम्ही? बरं.
बघायला बरं लागतं,
कच्चं पच्चं सफरचंद हे आज आपण पहिल्यांदा झाडाचं सफरचंद कच्चं आहे छोटं खाऊन बघतोय. नंबर 1 स्वाद,
खायला चांगला आहे एकदम, एक नंबर.
नंबर गोड. इकडं काय केळी आहे का?
केळीची झाडं लावलेत.
हे जे कटिंग राहिली का करायची?
हा, ही कटिंग केली नाही, लागतात आला पण काही डोळा फुटले.
चालू झालं ह्याचं पण.
ही डोळं आहेत बघा, सफरचंद डोळा आहे.
बरं, सफरचंदाचं.
हे असं जर दुरीनं फटा बांधलं तर तोरण लागलं.
हां, ह्याला असं साईडला हवा लागली पाहिजे. हां, असं साईडला.
हा, हे असं फट वडा पोरतं लागा पाहिजे.
बरं, हे जोपर्यंत तुम्ही असं बांधताय
हे असं जर केलं तर अजून फरक पडतो.
अजून फरक पडतो ह्याला.
काय चौकलं दान शेतातला कुठलं उरकाना गेलं.
हे डीपी स्वतंत्र घेतलेलं आहे का आपलं?
हा, स्वतंत्र काय नाही, काय नाही,
मग लाईटीचा काय प्रॉब्लेम आला तर म्हणजे तू येऊ नये, लोड येऊ नये म्हणून यासाठी तुम्ही डीपी घेतलेला आहे.
काय नाही, काय सेपरेट घेतलेलं.
तो तिकडं घास दिसतोय, हे घासाचा कलर असा कसा काय, हे कसा वेगळा जातो?
हे लाल घास आहे, लाल घास.
लाल घास ते जनावरांसाठी.
हा, हे लाल घास लावलेला आपण.
बर.
तिकडे ते दुसरा सुपर नेपियर आणि ही एक दुसरा घास जात होती तेव्हा ती मोडून टाकलं. ही सुपर नेपियर लाल आहे, ह्याची वराठी चांगली आहे जनावरांनी. जनावरांनी.
ह्याच्यामुळं जनावरांचं दूध चांगलं राहतं, दूध चांगलं निघतं, आरोग्य पण चांगलं राहतं.
हां हां,
हे कसला म्हणायचं त्याला घास?
काय म्हणजे त्याची जात वेगळीच आहे.
लाल घास काहीतरी म्हणता.
लाल घास, लाल आहे
आणि सुपर नेपियर ही तिकडे खाली लावलेला आहे तो.
तेव्हा ती पलीकडे.
बरं, ही लावलेला छोटा आता आला तो.
हां, ही दुसरी एक जात होती वराठी, ती मोडून टाकली.
बरं, ही काय मेथी आहे का? हिला लक्ष केलं नाही का?
मेथी घास.
मेथी घास आहे का? हा, ही काय शरीरासाठी का?
हां, शर्टासाठी, जनावरासाठी.
बरं बरं बरं.
आणि तसे सीताफळाची दोन झाड आहेत, दोन तीन गोल्डन सीताफळा 3-4 झाड आहेत
सीताफळ म्हणजे गोल्डन, 3-4 झाड आहे ते. म्हणजे मित्रांनो, घरी खाण्यासाठी ह्यांनी बाहेर मार्केटमधून कुठलंही फळ आणायची यांना गरज नाही. अशा पद्धतीनं अगदी नारळ, केळी, सफरचंद, चक्कू, सर्व काही, केशर आंबा, सर्व काही संतोषदादांनी आपल्या शेतामध्ये तयार केलेलं आहे.
सगळं सगळं.
आणि ती बी सेंद्रिय पद्धतीनं, आणखी जास्ती प्रमाणात कुठल्याही प्रकारचं न केमिकल वापरता निसर्गाच्या सान्निध्यात राहून निसर्गात जसं येईल त्या पद्धतीनं हे संतोषदादांनी तयार केलेलं आहे.
आणि
तर ह्यांच्या उपक्रमाला आमचा सल्यूट आणि सलाम. तर